श्री गणरायांचं आज आगमन पुणे इथल्या सिल्व्हर रॉक्स आमच्या निवासस्थानी झालेलं आहे. आमच्या घरामध्ये जवळजवळ 50 वर्षाची श्री गणेशांच्या आगमनाची परंपरा आहे. आमचे आईवडील डॉक्टर दिवाकर गोरे आणि लतिकाताई गोरे यांनी ही गणेशाची परंपरा आमच्या कुटुंबामध्ये सुरू केली आणि तीच आम्ही आणि माझी धाकटी भगिनी झेलम जोशी यांनी चालू ठेवलेली आहे. आज तुम्ही बघाल की गणरायाच्या स्वागतासाठी जसं पत्री आहे, पर्यावरणप्रेमी फुलं आहेत, मोदक आहे, त्याचबरोबर एक खास मोदक आहे, सोनेरी रंगाचा मोदक, की ज्याच्यातून भारताच्या समृद्धी आणि विकासाचं आपण प्रार्थना केलेली आहे. आणि मागे धनुष्यबाण आणि त्या बाणाच्या जागी त्रिशूल आहे की जो देवी माता आदिशक्ती हिचंसुद्धा आवडतं शस्त्र आहे आणि त्याच्यामुळे आज वेगळ्या प्रकारची आम्ही आरास केलेली आहे. पण ती फक्त आरास नसून ती भगवंताशी केलेली प्रार्थना आणि मनातली कृतज्ञता आहे की श्री गणराया, तुम्ही आम्हाला बरीच प्रगतीची संधी दिली, विकासाची संधी दिली, त्याचबरोबर अनेक जनतेच्या हाल अपेष्टांच्यामध्ये मदत करण्याची पण सेवेची संधी दिली. तर पुढच्या काळामध्ये सुजलाम सुफलाम सर्व होऊन शेतकरी, विद्यार्थी, महिला, कामगार, सर्व जनता सुखी राहावी हीच आमची अपेक्षा आहे. आणि महायुतीचं जे आमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांचं आणि केंद्रातलं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं NDAचं सरकार, त्यांना सौख्य, सुरक्षितता, यश आणि भारताची प्रगती अगदी जगातली चांगली मोठी शक्ती म्हणून हो अशी प्रार्थना.